सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सिंधू ही सावीची बॅग भरत असते आणि सिंधू ही सावीला लवकर झोपण्यासाठी बोलते. सिंधू म्हणते की सावी, तुला माहीत आहे ना, सकाळी आपल्याला किचनमध्ये जाऊन लवकर स्वयंपाक करावा लागतो, तेव्हा लगेच आता झोप बरं. तर सावी म्हणते ठीक आहे आई, फक्त 5च मिनटं आणि मी लगेच झोपते. त्यानंतर आता सावी झोपी जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठते. तर आता इकडे राजश्री ही काकूकडे येऊन काकूला सांगते की वहिनी, तुम्हाला माहीत आहे का, काल हा कट्टा गँग घरात शिरली आणि त्यामुळे आम्ही सर्वजण घाबरलो होतो, पण ही सिंधूची मुलगी सावी जरासुद्धा घाबरली नाही. इकडे लगेचच राणीच्या मनात विचार येतो की सिंधू त्यावेळेस राघवसोबत कशी वागली याचा मला चांगलाच अनुभव आहे. विनू म्हणतो की मोठी आजी, सावी ही खूप ब्रेव आहे. ज्यावेळेस मी घाबरलो होतो त्यावेळेस सावीने मला सपोर्ट केला. मधू म्हणते की अरे विनू, तू सुद्धा ब्रेव आहे आणि तू सुद्धा खूप ब्रेव होशील अजून, माझी खात्री आहे. तेव्हा विनू म्हणतो की मम्मा, माझा पाय जर बरा झाला ना तर मी कराटे शिकायला जाणार आहे. तेव्हा मधू खूप खुश होते. तर आता विनू सावीला सिस म्हणजे सिस्टर म्हणून हाक मारतो. तर राजश्री म्हणते हे कसलं नाव रे, तिचं नाव सावी आहे, तेव्हा तू तिला सावी या नावाने हाक मारायची. राजश्री म्हणते की विनू, तुला सावीचा अर्थ माहीत आहे का? सावी म्हणजे लक्ष्मी. तर आता ते सर्व बोलणे काकू ऐकत असते आणि हळूहळू आता राजश्रीचे सावीवरती प्रेम होत असल्याचे आता काकूच्या लक्षात येते. तर आता विनू म्हणतो की मी सावीला सावी या नावानेच हाक मारील. तर राजश्री म्हणते की आता मी डबल खूप खुश झाली. तेव्हा काकू आणि राणी ह्या राजश्रीकडे बघतात. तेव्हा ते ऐकून काकू म्हणते की बस बस झालं आता सावी पुराण, आपल्या घरातील आता सावी पुराण जास्तच वाढत चाललंय. राजश्री म्हणते की वहिनी, सावी ही लहान आहे, तेव्हा तुम्ही तिचा का आग्रह करता? खरंच वहिनी, सावी ही खूप गुणाची मुलगी आहे, खूप समजूतदार आहे. ज्यावेळेस तिने मला सपोर्ट केला ना त्यावेळेस तिला जवळ घ्यावं असं मला वाटलं होतं, असे आता राजश्री काकूला बोलते. राजश्री म्हणते की मला तिचे लाड करावेसे वाटले होते. तेव्हा रागाने काकू ही राजश्रीकडे बघते. तर विनू म्हणतो की सावी आहेच गोड. काकू म्हणते की त्या सावी आणि सिंधूचा आपल्या घराशी काही संबंध नाही आणि तू जर अशीच वागत राहिली ना तर सिंधू आपल्या घरात जी संधी शोधते ना तर ती या घरात कायमची बनून राहील. तेव्हा राजश्री म्हणते की नाही वहिनी, असं काहीच होणार नाहीये. तर राजश्री म्हणते की चल विनू, तुला भूक लागली असेल, मी तुला खायला देते. आणि राजश्री विनूला घेऊन ते इथून निघून जाते. तर राजश्री गेल्यानंतर काकू मधूला म्हणते की असे सिंधू आता एकेकाला करून त्यांचे मन जिंकणार आहे. तुला जर सिंधूला राघवपासून लांब ठेवायचं असेल ना त्यासाठी आता एकच मार्ग आहे, असे आता काकू राणीला सांगते.
राणी म्हणते की कोणता मार्ग आहे? तर काकू म्हणते की तुला मूल व्हायचं, राघवपासून जर तुला मूल झालं तरच तू सिंधूला राघवपासून लांब ठेवू शकशील राणी. काकू म्हणते कळलंय ना तुला राणी? तर राणी मान हलवून काकू तुमचं बरोबर आहे असं सांगते. इकडे आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असताना राघव आणि सावी तिथे येतात. तर सावी सिंधूला उठवते. सिंधू म्हणते काय झालं सावी? सावी राघवकडे बघत म्हणते की आई, पोलीस काकाच माझे बाबा आहेत, हे तू माझ्यापासून का लपून ठेवलंस? तेव्हा सिंधू ही राघवकडे बघते. सावी म्हणते की आई, मला आता तुझ्यासोबत बोलायचंच नाही, तू खोटारडी आहेस, माझ्या बाबांना तू माझ्यापासून लांब ठेवलंस. सावी म्हणते की आई, आता मी तुझ्याजवळ कधीच राहणार नाही, मी माझ्या बाबांजवळ राहणार. सिंधू म्हणते की सावी, आईसोबत असं वागतात का? तर सावी म्हणते हो, कारण तू माझ्याशी खोटं बोललीस. सिंधू म्हणते की सावी, मी तुझ्यासोबत राहू शकत नाही, मला एवढी मोठी शिक्षा देऊ नकोस. सावी म्हणते की चला बाबा, आणि सावी राघवचा हात धरून निघून जाते. तर आता इकडे सावी सावी असे करत सिंधू ही पटकन झोपेतून उठते. इकडे आता मधू, राघव आणि विनू झोपलेले असताना आता राघवला जाग येते आणि ज्यावेळेस आपल्या पायाला चाकू मारला होता त्यावेळेस आता सिंधूने आपल्या पायावर कशी मलमपट्टी केली हे आता राघवच्या डोळ्यासमोर येत असते. तर आता इकडे मधूसुद्धा विनूच्या डोक्यावर हात ठेवून कुरवाळत असते. इकडे आता मधू राघवला म्हणते की राघव, मला खूप भीती वाटते. राघव म्हणतो कसली? तर मधू म्हणते की विनू आपल्याला सोडून जाईल का, हे सतत माझ्या डोळ्यासमोर येतं. तर आता राघव म्हणतो की मधू, तू काही काळजी करू नकोस, असं काहीच होणार नाहीये. आणि आता सिंधूने सुद्धा विनूला समजावलंय. राघव म्हणतो की विनू आपल्याला सोडून कधीच जाणार नाही. मधू म्हणते की असं कसं म्हणू शकतोस राघव तू? 2 दिवस विनू आपल्याशी बोलत नव्हता तेव्हा आपली काय अवस्था झाली होती राघव, तर कशावरून विनू आपल्याला सोडून जाणार नाही असे आता मधू राघवला विचारते. राघव म्हणतो की मधू, त्याला माहीत आहे आपण त्याच्यावर किती प्रेम करतो ते, तेव्हा तू प्रेमावरती विश्वास ठेव, विनू कुठेही जाणार नाहीये. मधू म्हणते की त्याच्याशिवाय जगण्याचा मी विचारही करू शकत नाही. राघव म्हणतो की तेच मी तुला सांगतोय, असं काहीच होणार नाहीये मधू. राघव म्हणतो की मनाने जुळलेली नाती जास्त स्ट्रॉंग असतात मधू. इकडे आता राघव जास्त वेळ झाला आहे मधू, तू झोप असे म्हणत आता राघव आणि मधू झोपी जातात. इकडे आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये असताना तर सिंधू विचार करते की ज्यावेळेस आपल्याला बाळ होणार होतं त्यावेळेस आपण बाळाची काळजी फक्त मीच घेणार असल्याचे राघवला कसे सांगितले होते, हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. राघवने सांगितलेले असते की मी सुद्धा बाळाचा बाप आहे, तेव्हा आपण दोघं मिळून त्याची काळजी घेऊ. हे सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. राघव बोलतो की आपण आपल्याला बाळ झाल्यावर त्याचं नाव काय ठेवायचं? सिंधू म्हणते की त्याच्या नावामध्ये आपल्या दोघांचेही नाव येईल असं आपण त्याचं नाव ठेवूयात. मधू ही त्यांचे बाळ घेऊन गेल्यामुळे मधूला कसे जेलमध्ये टाकले तेव्हा काही जरी झालं तरी आपल्याला मधूला आणावेच लागेल. हे काकूचे बोलणे ऐकून आता सिंधूने सांगितलेले असते की नाही, मधुताई जर या घरात राहणार असतील तर मी या घरात राहणार नाही. हे सर्व बोलणे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊन आठवत असते. तर राघवने सांगितलेले असते की मी मधूला सोडूनच आणणार आहे. ते सर्व आता सिंधूला आठवतं. त्यानंतर आता इकडे सिंधूला आठवतं की विनूची काळजी घेत असताना राघवने मधूला कसे सांगितलेले असते की तू जगातली बेस्ट आई झाली आहेस मधू, आणि राघवने कशी मधूला मिठी मारली हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता राणी झोपलेली असताना राजश्रीने राणीला सांगितलेले असते की मला फक्त एकच मार्ग दिसतोय, तुम्ही आता तुमच्या स्वतःच्या बाळाचा विचार करायला हवा. हे आता मधूला सांगितलेले राजश्रीचे बोलणे आता झोपेत असताना मधूला आठवते. त्यानंतर आता राणी ही उठून बसलेली असते तेव्हा राणीकडे बघत राघव म्हणतो काय झालं? तर राणी म्हणते की सिंधूला जर लांब ठेवायचं असेल ना तर आई आणि मामीने सांगितलेलं म्हणणं आपल्याला ऐकावंच लागेल राघव, आणि आता आपल्याला बाळाचा विचार करावाच लागेल, असे आता मधू राघवला बोलते. मधू म्हणते की विनूला जर त्याचं सक्क भावंड मिळालं ना तर तो आपल्याला सोडून जाण्याचा विचारच करणार नाही राघव. मधू म्हणते की किती दिवस राघव आपण विनूचे आईबाबा बनून राहणार आहोत, आपण आपल्या आयुष्याला सुरुवात करायला हवी. तेवढ्यात आता सिंधू बाहेर येऊन दरवाजातून त्यांचे ते बोलणे ऐकू लागते. मधू म्हणते की तुला आठवतंय का राघव, जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा आपण एकमेकांना बघता क्षणी प्रेमात पडलो होतो राघव. ते सर्व बोलणे आता सिंधू ऐकते. राघव म्हणतो की हे बघ मधू, मला पास्टबद्दल काहीच आठवायचं नाहीये. तर मधू म्हणते की त्यामुळे पास्ट थोडाच बदलणार आहे का? मधू म्हणते की राघव हे बघ, आजपर्यंत आपण खूप काही बघितलं, पण आपण जर जुन्या आठवणींना कवटाळून बसलो तर आपण आपल्या नव्या आठवणी कशा निर्माण करू? ते सर्व बोलणे आता सिंधू ऐकत असते. तर राघव म्हणतो की मी फक्त तुझ्यासोबत लग्न करतोय ना मधू, ते फक्त विनूच्याच कस्टडीसाठी करतोय, तुला चांगलंच माहीत आहे ना, आठवतंय का तुला? तर मधू म्हणते आठवतंय. तेवढ्यात ते राघवचे बोलणे आता सिंधू ऐकते. पण आपण आपल्याबद्दल विचार करणार नाही असं ठरवलं होतं का राघव? तर राघव म्हणतो की मला आता या विषयावर बोलायचं नाही मधू. राघव म्हणतो की मी माझी बाजू अगोदरच तुला क्लिअर करून सांगितली होती. तर मधू म्हणते की मग राघव माझ्या प्रेमाचं काय? मधू म्हणते की राघव मी फक्त आपल्या दोघांचा आणि प्रेमाचा विचार केलाय आणि आता आपलं लग्नसुद्धा झालंय. मधू म्हणते की तू फक्त माझा राघव आहे आणि आता आपलं लग्नसुद्धा झालंय राघव, तेव्हा तू भानावरती ये. मधू म्हणते की राघव आपण आता आपलं नातं नव्याने फुलवायला हवं आणि त्यासाठी मला तुझी साथ हवी आहे. ते सर्व बोलणे ऐकून आता सिंधू विचार करते की राघव मधू त्यांच्या जीवनात किती आनंदी आहेत आणि फक्त राघवने रायासाठी त्यांच्या प्रेमाचा त्याग केला होता, तेव्हा मला हे एवढं जड का जातं असं आता सिंधू विचार करते. त्यानंतर राघवला मी भेटले, पण आता गोष्टी पुन्हा नव्याने बदलल्यात असा आता सिंधू विचार करते. सिंधू म्हणते की राघवने आता मधुताईंशी लग्न केलं तेव्हा या नात्याला आता स्वीकारायलाच हवं.
तेव्हा त्यांच्या नात्यामध्ये न येण्यासाठी आपण इथून लवकरात लवकर निघून जायला हवं. उगाच त्यांच्यात आपल्यामुळे भांडणं व्हायला नको असा आता सिंधू विचार करून तिथून निघून जाते. इकडे आता सिंधू गेल्यावरती राघव हा मधूला म्हणतो की काकूने जो निर्णय घेतला ना त्याच्यामुळे मला खूप प्रेशर येतो. मधू म्हणते कुठला निर्णय राघव, हा माझा निर्णय आहे. राघव म्हणतो की तेच मी तुला सांगतोय मधू. राघव म्हणतो की मी तुझ्यासोबत लग्न फक्त विनूच्या कस्टडीसाठी केलं होतं आणि तुझ्याकडे मी फक्त विनूची आई म्हणून बघतोय, या व्यतिरिक्त माझ्याकडे तुझ्याविषयी काहीच नाही असे आता राघव मधूला बोलतो. इकडे आता रिषभ हा ऋतुजाला मुंबईला सोडून घरी आलेला असतो. तेव्हा घरची ती सर्व हकीकत ऐकताच रिषभ म्हणतो मला का नाही फोन केला? तर ऋतुराज आणि रत्नाकर म्हणतात अरे रिषभ, तू गाडीमध्ये होता आणि त्यावेळेस आम्ही जर तुला सांगितलं असतं ना तर तू आणि ऋतुजा उगाचच प्लॅनिंग झाली असती. रिषभ म्हणतो हो खरंच, पण राघवदादा खरंच खूप ग्रेट आहे ना, त्या चार जणांशी राघवदादाने एकट्याने मुकाबला केला. तेवढ्यात आता वेणू म्हणतो की काका, त्या गुंडांना पकडण्यासाठी सावी आणि माझ्या बाबांनी खूप मदत केली आणि त्या गुंडांना पकडलं. बाबा आणि डॉक्टर काकू दोघांनी मिळून त्या गुंडांना पकडलं असे आता वेणू रिषभला सांगतो. लगेचच रिषभ म्हणतो की अरे वा सिंधू वहिनी, क्या बात आहे. आणि रिषभ म्हणतो सावी तू घाबरली नाहीस का? सावी म्हणते की नाही काका. तेवढ्यात रेश्माला राग येऊन रेश्मा म्हणते अरे रिषभ, तुझ्या बायकोला सुद्धा पकडलं होतं, तिची का नाही चौकशी करत? रिषभ म्हणतो की आल्या आल्या केली होती पण तू मोबाईलमध्ये बिझी होतीस रेश्मा. इकडे आता वेणू रिषभला म्हणतो काका, मी माझ्या मोबाईलमध्ये सावीचं नाव ब्रेव सीस म्हणून सेव्ह केलंय. तर आता सिंधूकडून मोबाईल घेऊन सावीसुद्धा तिच्या मोबाईलमध्ये विनूचं नाव लव्हेबल विनू असे सेव्ह करते. पण आता राजश्री सिंधूला म्हणते की सिंधू, तू तुझ्या सावीवरती खूप छान संस्कार केलेत, खूप गुणाची आहे तुझी लेक. तेव्हा सिंधू ही खुश होते. तेव्हा रत्नाकर म्हणतो या बाबतीत मी राजश्रीशी पूर्ण सहमत आहे. काकू म्हणते मी तर अजिबात सहमत नाही, ती पोरगी कायम आगाऊपणाचंच बोलणं बोलते. तर आता प्रेमाने राजश्री ही सिंधूला चहा देते. तर सिंधू म्हणते नको मला. तर राजश्री म्हणते घे सिंधू. तेव्हा सिंधू ही चहा घेते. तर आता सिंधू ही आता काकूकडे बघते. तेवढ्यात आता काकूने सांगितलेले असते की विनू आणि सावीसाठी आपल्या घरात वेगळा स्वयंपाक करायचा, त्यांना आपल्या जेवायला घ्यायचे नाही. हे बोलणे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तर आता इकडे राघवने कट्टा गँगला पकडल्यामुळे राघवचा सत्कार समारंभ असतो आणि त्या समारंभात आता राघव सिंधू आणि सावीला सुद्धा घेऊन आलेला असतो. तेव्हा आता भाषण देत असताना सावी राघवकडे बघते आणि म्हणते की पोलीस काका, विनू तुम्हाला आवडला म्हणून तुम्ही विनूचे बाबा झालात, तर आता तुम्ही मला सुद्धा आवडतात, तेव्हा मी तुम्हाला आपल्या आमच्या घरी घेऊन जाऊ का, आणि तेही बाबा म्हणून. ते ऐकून राघव हा त्याला मोठा धक्का बसून सावीकडे बघू लागतो. सावी म्हणते की विनूला जसे तुम्ही बाबा होऊन घरी आणले तसेच सुद्धा आता मला तुम्ही आवडता म्हणून मी तुम्हाला घरी घेऊन जाणार आहे. ते बोलणे ऐकताच आता राघव हा सावीकडे बघू लागतो. तर आता सावी ही आपलीच मुलगी असल्याचे सत्य राघव समोर येऊन राघव कसा सावीचा स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.